नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार यंदा अक्षयतृतीयेला एक नाही, दोन नाही तर तब्बल तीन शुभयोग एकत्र येत आहेत आणि या विशेष दिवशी आठ राशींवर धनवर्षा होणार असल्याचं देखील सांगितले जाते. नशिबाची लॉटरी लागल्यासारखा हा काळ असेल. पैसा, यश आणि संधी आपल्या दारात येणार आहे. कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी आणि कोणते आहेत ते तीन शुभयोग याबद्दलच चला सविस्तर समजून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, akshaytrutiya हा दिवस मराठी वर्षातील अनेक विविध महत्त्वाच्या सणांपैकी अनन्यसाधारण महत्त्व असलेला दिवस आहे. या दिवशी केलेले शुभ कार्याची अक्षय पुण्य लाभ मिळतात अशीही मान्यता आहे. शिवाय साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षयतृतीयेला सोनं, चांदी, वाहन त्याचबरोबर घर अशा विविध गोष्टी आवर्जून खरेदी केल्या जातात. अक्षयतृतीयेला देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. शिवाय पुराणांमध्ये akshaytrutiya अतिशय शुभतिथी असल्याचं देखील सांगितलं गेले. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावानं दान आणि तर्पण अर्पण केले जातात. या दिवशी पितरांच्या नावानं श्राद्ध करता आलं तर त्यांचे विशेष महत्त्व असून पितरांच्या नावानं दान केल्यास शाश्वत फळ मिळतं अशीही मान्यता असल्याचं सांगितलं जाते. आता यंदा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी akshaytrutiya आहे. या दिवशी अतिशय शुभ मानला गेलेला गजकेसरी योग आहे. शिवाय लक्ष्मीनारायण राजयोग आहे आणि मालव्य योग अशा प्रकारचे पुण्यफलदायी राजयोग सुद्धा या दिवशी जुळून येत आहेत. त्याचबरोबर मीन राशीत पंचग्रही योग जुळून येत आहे. अक्षय तृतीयेच्या या दिवशी काही राशींवर लक्ष्मी देवीची अपार कृपा होऊन अक्षय पुण्य लाभ प्राप्त होऊ शकतात असं देखील सांगितलं जाते. चला तर मग आता जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय देवी लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना व्यावसायिकांसाठी काळ चांगला असू शकेल. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार जर या काळात तुम्ही करत असाल तर तो योग्य निर्णय असू शकतो. त्याचबरोबर गुंतवणुकीतून फायदाही होऊ शकेल. निर्यात आणि आयात क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर या काळात वृषभ राशीच्या व्यक्ती मानसिकदृष्ट्या शांत आणि स्थिर असाल. समाजात आदर वाढेल. त्याचबरोबर उत्पन्नाची साधनं वाढण्याची संधी देखील तुम्हाला या काळात मिळू शकेल. त्याचबरोबर आर्थिक आघाडीवर स्थिती चांगली राहू शकेल. तसेच या काळात तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे.
कर्क राशीच्या लोकांसाठी नशिबाची पूर्ण साथ या काळात मिळू शकेल. नोकरी करणाऱ्या लोकांना लाभ मिळू शकेल. वाहन, घर आणि मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये फायदे मिळू शकतात. त्याचबरोबर घरात किंवा कुटुंबात कोणत्याही शुभ कार्यक्रम होऊ शकतो, ज्यामध्ये सहभागी होऊ शकता. घरात सुख आणि शांती देखील या काळामध्ये राहू शकते. त्याचबरोबर कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. शिवाय आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे कुठे पैसे अडकलेले असतील तर ते पैसे सुद्धा परत मिळण्यासाठी हा काळ अतिशय चांगला आहे. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना विविध लाभ प्राप्त होऊ शकतील. देवी लक्ष्मीच्या कृपेने काही जुने अडकलेले पैसे सुद्धा या काळात परत मिळतील. तसेच उत्पन्नाची नवीन स्रोत अचानक दिसू शकतात. नजीकच्या भविष्यात नवीन घर किंवा नवीन वाहन खरेदी तुम्ही करू शकता. तसेच या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला दिसून येईल. तसेच तुम्ही या काळामध्ये एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट नक्कीच देऊ शकता. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सुद्धा या काळात खूप फायदे मिळू शकतात. आयुष्यात सुरू असलेल्या अनेक समस्या किंवा आव्हानं संपुष्टात येऊ शकतात. मुलांकडून येणाऱ्या समस्या संपुष्टात येतील. त्याचबरोबर व्यवसायात नफा मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तसेच वृश्चिक राशीच्या लोकांना परदेशातून खूप फायदे मिळू शकतात. प्रेमसंबंधात सुरू असलेल्या नकारात्मकता संपुष्टात येऊ शकते. त्याचबरोबर जीवनात फक्त आनंदच आनंद येऊ शकतो. त्यानंतर वळूया धनुराशीकडे. धनुराशीच्या लोकांना हा काळ अनुकूल परिणाम देऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांना दिलासा मिळू शकतो. तसेच नोकरीत येणाऱ्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. पदोन्नतीसोबतच पगारवाढ मिळू शकते. त्याचबरोबर नोकरी बदलण्यासाठी येणारे अडथळेही या काळात दूर होताना दिसतील. त्यामुळे काही इच्छा पूर्ण होऊ शकतात. वाहन किंवा घर खरेदी करण्याची स्वप्नही या काळात पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता देखील आहे. तसेच सुखसुविधांमध्येही वाढ होऊ शकते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय अनुकूल राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षांमध्ये यश मिळताना दिसेल. त्यानंतर वळूयात मकर राशीकडे. शिक्षण क्षेत्रात फायदा मकर राशीच्या लोकांना या काळामध्ये होऊ शकतो. तसेच बौद्धिक क्षमतेतही वाढ दिसून येईल. उत्पन्न वाढवण्याच्या अनेक नवीन संधी निर्माण होऊ शकतील. त्याचबरोबर पालकांना मुलांचा अभिमान वाटेल. अतिरिक्त उत्पन्नाची संधी मिळू शकते. त्याचबरोबर नोकरीतील समस्या संपतील. तसेच नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर यशाची शुभ शक्यता देखील आहे.
तसेच खूप दिवसांपासून एखादे अडकलेले काम तुमचे असेल तर ते या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसेल आणि त्या कामातून तुम्हाला अधिक फायदा देखील मिळताना दिसेल. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना भौतिक सुख मिळू शकतात, मेहनतीचं फळ मिळू शकतं, त्याचबरोबर कामाचे कौतुक देखील होऊ शकते. तसेच प्रगतीच्या अनेक संधीही मिळू शकतात. व्यवसाय सुरू करण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर अपेक्षित यश मिळण्याची शक्यता देखील या काळामध्ये आहे. त्याचबरोबर जुनी प्रलंबित पेमेंट्स किंवा आर्थिक मदत अचानक देखील तुम्हाला मिळू शकते. यश मिळेल. अचानक करिअरशी संबंधित काही चांगल्या बातम्या देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये लाभच लाभ मिळताना दिसेल. त्याचबरोबर या काळात तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना अनेक प्रकारचे लाभ प्राप्त होऊ शकतील. व्यक्तिमत्व सुधारेल, त्याचबरोबर काम करण्याची पद्धत सुधारेल. नोकरीशी संबंधित नवीन संधी देखील या काळामध्ये मिळू शकतील. त्याचबरोबर मनोरंजन उद्योगाशी संबंधित लोकांना अनुकूल परिणाम मिळू शकतील. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहू शकेल. तसेच अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव देखील येऊ शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये वर्षानुवर्ष तुमचे अडकलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसेल. तसेच या काळामध्ये तुमची एखादी इच्छा देखील पूर्ण होताना दिसेल. तसेच परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा काम करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्नसुद्धा तुमचे या काळामध्ये पूर्ण होताना दिसेल. तर मंडळी, अक्षय तृतीयेला जुळून येणाऱ्या या तीन शुभयोगामुळे या आठ राशींना अनपेक्षित लाभ, धनलाभ आणि यश मिळणार असल्याचं सांगितलं जाते. आपली ही रास यात आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संबंधित तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं देखील सांगितलं जाते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.